नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पुन्हा एकदा वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू होणार आहे, किती कोटी रुपयांचं वाटप सुरू होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होणार आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू होणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, कोणत्या खात्यामध्ये येणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून आठशे पंचावन्न कोटी रुपयांचं वाटप पुन्हा एकदा विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता त्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो नऊ विमा कंपन्यांपैकी जवळपास सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा या सहा जिल्ह्यामध्ये एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचा शेतकऱ्यांचा थकीत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा या विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हे उद्यापासून म्हणजे सोमवारपासून म्हणजे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे आणि ही या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या विमाचं वाटप होणार आहे. कारण की पंचवीस टक्के अग्रिमचा विमा एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप बाकी आहे. याचबरोबर उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप सुद्धा भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे, कारण की पोस्ट हार्वेस्टचा डाटा विमा कंपनीपर्यंत पोहोचलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम असेल, बुलढाणा असेल, सांगली, नंदुरबार आणि बीड या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपये हे वाटप बाकी होतं, त्यामुळे हे वाटप सुरू केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited आणि H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून एकूण चौऱ्याऐंशी कोटी एकोण चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो H D F C Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हा चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा पीक विमा, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप बाकी आहे. आणि याचबरोबर एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या पाचही जिल्ह्यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपये हे पंचवीस टक्के अग्रिमचे बाकी आहे. त्यामुळे हे सर्वप्रथम हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर H D F C Ergo general general insurance company limited कंपनीला हे या पाचही जिल्ह्यांचा पोस्ट हार्वेस्टचा डाट्याचा क्लेम जो असतो, जे काही सी सीचा जो पीक विमा असतो तो सुद्धा डाटा कंपनीकडे पोहोचलेला आहे. त्यामुळे एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून त्यासुद्धा उर्वरित राहिलेल्या पीक विम्याचं शेतकऱ्यांचं वाटप हे लवकरच केलं जाईल अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून चौतीस कोटी एको एकावन्न लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या सर्व तिन्ही जिल्ह्यामध्ये चौतीस कोटी एकावन्न लाख रुपये पंचवीस टक्के अग्रिमनुसार वाटप केले जाणार आहे, कारण की हे सर्व बाकी आहेत शेतकऱ्यांचे, त्यामुळे हे सर्वप्रथम वाटप केले जातील. आणि युनिव्हर्सल कंपनीला जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्याचा सी सीचा क्लेमचा जे काही पीक विमा जो असतो त्याचा डाटा कंपनीकडे पोहोचलेला आहे. क्रॉप कटिंगचा डाटा सुद्धा कंपनीकडे पोहोचलेला आहे. कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे ते सुद्धा संपूर्ण माहिती कंपनीकडे पोहोचलेली आहे आणि त्यानुसार आता राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा सुद्धा लवकरच पात्र लाभार्थी शेतकरी संख्या वितरित निधी सुद्धा कंपनीच्या माध्यमातून निश्चित करून शेतकऱ्यांना वाटप करण्यात येईल. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणून बावीस कोटी एकसष्ट लाख रुपये पीक विमा वाटप बाकी आहे सध्या, आणि ज्यामध्ये हे सर्व पैसे परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, I C I C I कंपनीच्या माध्यमातून बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचं पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण अद्यापही बाकी आहे. त्यामुळे या बाकी असलेल्या या सर्व पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हे परभणी, वर्धा, नागपूर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे S B I life general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून पन्नास कोटी वीस लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी आहे, ज्यामध्ये लातूर एकच जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास एकूण साठ महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती आणि ज्यापैकी पन्नास जवळपास साठ महसूल मंडळापैकी पैकी एस बी आय कंपनीच्या माध्यमातून जवळपास बत्तीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप करण्यात आलेला होता आणि राहिलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये अद्यापही विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप केलेला नाही. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील राहिलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पन्नास कोटी वीस लाख रुपयाचा सोयाबीन या पिकाचा पीक विमा एस बी आय कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये लवकरच वाटप केलं जाणार आहे. उद्या म्हणजे सोमवार पासून वाटप केलं जाणार असल्याची सध्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, शेवटची विमा कंपनी सातवी United India company, United India general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण जवळपास एकशे पन्नास कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे आणि ही रक्कम नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांसाठी आहे. एकशे पन्नास कोटी रुपये रक्कम आहे आणि या सर्व नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा युनि युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून वाटप बाकी होतं. काही शेतकऱ्यांना दिलेला नव्हता, त्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण हे सर्वप्रथम केलं जाणार आहे. आणि याचबरोबर युनायटेड इंडिया कंपनीला बाकी या राहिलेल्या सर्व जिल्ह्यांचे जे काही सी सीचे क्लेम असतात, सी सीचा पीक विमा जो असतो, क्रॉप कटिंगचा डाटा जो असतो सरकारकडून कंप कंपनीला दिला जातो, हा सर्व पोहोचलेला आहे. ते सर्व तुम्ही तुमच्या पी एम एफ बी वायच्या पोर्टलवर तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून किंवा तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता. अशा पद्धतीने सात विमा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वितरण बाकी आहे त्या शेतकऱ्यांना उद्यापासून सोमवारपासून या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला आहे त्या शेतकऱ्यांना जर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जर मंजूर असेल तर त्यांना सोयाबीन आणि कापूस, तूर या तीन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यावर येण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती वाटप होणार हे सर्व बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा बहुतांश जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि पंचवीस टक्के अग्रिम सुद्धा लवकरच हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.